खरं म्हणजे मी अनेक वर्ष सोलापूरचा प्रभारी असल्यामुळं मला या शहराची आणि राष्ट्रीय परिस्थिती कशी आहे, आपण काय केलं पाहिजे, मागच्या भूतकाळामध्ये काय झालं, आता याचा आपण उहापोह करण्यासाठी आज इथं बसलेलो नाही. आज आपण इथं बसलोय त्या सोलापूर महानगरपालिकेच्या लढाईसाठी आपल्याला एकजुटीने सोलापूरच्या जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी पुन्हा मैदानामध्ये जायचंय. आणि चेतननी सांगितल्याप्रमाणे तीन महिन्यामध्ये जो आपल्याकडं अवधी आहे त्या अवधीमध्ये सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाचा झेंडा, आता इथं कार्यकर्त्यांना दोन गोष्टी विचारायच्या आहेत. आपल्याला प्रदेश काँग्रेसची कुठलीही भूमिका नाही आहे. तुम्ही कसं लढायचं, काय लढायचं हा निर्णय तुमच्या सोलापूर शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आम्ही सोपवला.